नमस्कार. चिमुकलीची आईने घेतली Kheer ओढून. संतापलेल्या चिमुकलीने काय केलं ते बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहेत. यामध्ये त्यांचे वागणे, बोलणे, चालणे हे लोकांना भुरळ पाडत आहेत. परंतु लहान मुलांचा राग मात्र तुम्ही पाहिला नसेल तर या व्हिडिओमध्ये तुम्ही तो राग पुढे बघाच.
माहिरा, माहिरा, थोडीशी Kheer दे ना ग मला. तुझ्या वाटेमध्ये आहे ती. थोडस खाऊन बघू दे ना, गोड झाली आहे का. दे ना एक च- एक चमचा, एक एक थोडस थोडस गोड झाली का बघू दे. दे ना थोडीशी. मी तुझी मम्मा नाही नाही आहे का? <laughs> दे ना माहिरा थोडीशी Kheer. मी तुला आवा देते ना, मी तुला चॉकलेट देते की नाही? मी तुला आंघोळ करून देते, छान छान खाऊ बनवून देते ना. <laughs> अरे अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अरे तर थोडीशी थोडी एक चमचा मला बघू दे. ठीक आहे ठीक आहे, नको देऊ नको देऊ नको देऊ.